तर आपल्या अंगातलं रक्त सळसळतं. त्या माणसाने जेव्हा बक्षीस दिला ना, ते म्हणतात ते थोडे उशिरा येले, थोडासाच ऐकवाक भेटला पण अंगार काटो उभं रवलो, तसा काहीतरी सांगा. बुवानी या ठिकाणी पोवाडा सादर केला प्रतापगड, तोच विषय थोडासा शॉर्टकटमध्ये मांडण्याचा प्रयत्न करतोय, कारण आता त्यांचा जवळजवळ आटापला जा म्हणजे भजन. आता आपल्याकडे अभंगापर्यंत बारी आहे, फक्त अभंगाच्या आधी जास्त बोलू नये, पण तो फरमाईश आहे म्हणून करूया. तर बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आणि या महाराष्ट्रावर चाल करून निघाला कोण? हा नाही, पण ते त्यांका अंगार काटो उभं रवलेलो त्यांच्या मगाशी, आता म्हणते नाही रवलो, ढोलकी पण हवी ना, काय ते बॅकग्राऊंड म्युझिक पाहिजे, काय बॅकग्राऊंड. हो बुवाने बरीच गाणी बिणी, बुवा गाणे आम्ही पण मारतो. आता ढोलकी घेतलंच म्हणून बुवाच्या एका गाण्याचा उत्तर देतोय. बुवान काय सांगला, पाखरा आझाद केलं तुला, अशी बरीच पाखरा आझाद जातात, पण ते पाखरा नंतर खय जातात ह्या गाण्यात नाही. बुवा सामान बांधलंच पण एवढ्यात जाऊ नको, हवं तर मी सोडतोय, मी गाडी आणल्या. तर बघा बुवान सांगितलं पाखरा आझाद केलं तुला, जग जात. तर बघा त्याच्या पुढे एक गाणं येईल, उड्या मारू किती आणि नाचू किती माझ्या मनासारखं झालंय र, उड्या मारू किती आणि नाचू किती माझ्या मनासारखं झालंय र, तू आजाद केलेलं पाखरू माझ्या पिंजऱ्यात आलंय र, तू आजाद केलेलं पाखरू माझ्या पिंजऱ्यात आलंय र, तू आजाद केलेलं पाखरू माझ्या पिंजऱ्यात आलंय र. बुवा ते पाखरा पिंजरो शोधित असतात. असू दे, छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आणि या महाराष्ट्रावर चाल करून आला बघा कोण? अफजल खान. चाळीस हजार सैन्यानिशी निघालेला अफजल खान महाराष्ट्रा दिशेने महाराष्ट्राच्या दिशेने वाटचाल करतोय. मजल दर मजल मजल दर मजल करत पुढे आला. त्याने बघा बुवानी सांगितलं देवीची माहिती. खान आला, त्याने तुळजापूरच्या तुळजा भवानीच्या मंदिरामध्ये बघा तुळजा भवानीच्या मूर्तीवर पहार पहारीचा वार केला. पण बघा बुवानी सांगितलं मगाशी पांडुरंगाची मूर्ती या पंढरपुरात देखील तो अफजल खान आला होता, पण पंढरपूरच्या त्या बडव्यांना पहिलीच खबर लागली होती. त्यांनी पांडुरंगाची ती मूर्ती व्यवस्थित एका पेटाऱ्यामधून भरून एका विहिरीत सोडून त्या ठिकाणी दुसरी मूर्ती स्थापन केली होती. त्यामुळे पंढरीच्या पांडुरंगावर त्या अफजल खानाचा कुठलाही आघात झाला नाही. बघा त्यानं काय केलं, देवळं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची अब्रू लुटत तो खान महाराष्ट्राच्या दिशेने वाटचाल करत आला. महाराजांना खबर मिळाली खान येतोय, चाळीस हजार सैन्य घेऊन खान येतोय. महाराजांनी आपला आपलं सैन्य गोळा करण्यासाठी काम दिलं कोणाला? तानाजी मालुसरेने. तानाजी मालुसरेला महाराज म्हणाले, ताना खान येतोय चाळीस हजार सैन्यानिशी, आपलं सैन्य गोळा करा. तानाने सैन्य गोळा केलं. महाराजांनी विचारलं, ताना किती झालं? त्यावेळी ताना म्हणतोय, राज साडेसात हजार जी. ताना म्हणतोय, राजा साडेसात हजार. महाराज म्हणतात, अरे त्याचं चाळीस हजार, आपलं साडेसात हजार, युद्ध करायचं कसं? पण महाराजांनी तेव्हा हा विचार नाही केला की त्याचे चाळीस आहेत, आपले साडेसात, युद्ध करायचं की नाही, माघार घ्यायची. पण बघा छत्रपती शिवाजी महाराज नियोजन कसं होतं बघा त्यांचं. त्यांनी काय विचार केला, आपलं वाढवता येत नाही, मग त्या खानाचं कमी करूया. काय युक्ती केली मराठ्यांनी, माझ्या राजांनी चाळीस हजार सैन्य खान घेऊन आला होता, त्या पसरणीच्या घाटामध्ये वीस हजार त्या ठिकाणी गुदमरून मारलं. वीस हजार सैन्य घेऊन खान कसा बसा पुढे निघाला, मजल दर मजल करत पुढे आला. त्यावेळी बघा प्रथम महाराजांनी काय केलं, तर खानाचा जो हत्ती होता तो मारला होता. बघा खानाचा हत्ती महाराजांनी विष देऊन मारला. आणि तत्कालीन काळामध्ये स्वारीवर निघालेल्या सरदाराचा हत्ती मरणं म्हणजे प्रचंड मोठं अपशकून मानायचे. त्यावेळी बघा जसं आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण एखादं शुभ कार्य करण्यासाठी मुहूर्त शोधतो, त्यावेळी अफजल खानाने सुद्धा एका काजीला बोलवलं होतं. शिवाजी को पकडने के लिए जा रहे हैं, सही है या गलत? त्यावेळी त्या काजीने सांगितलं, मत जाओ मारे जाओगे. त्या अफजल खान बलाढ्य पराक्रमी त्या काजीची मान अशी मुरगळून त्याला मारून टाकला. पण बघा खानाचा ज्यावेळी हत्ती मेला त्यावेळी खानाच्या मनामध्ये भीती निर्माण झाली की काजी बोलला होता मर जाओगे मत जाओ. त्यावेळी बघा खानाची बायको एक, खानाच्या साठ बायका होत्या. त्या खानाच्या साठ बायका बायकांपैकी त्याची एक आवडती राणी होती, आवडती बायको होती. ती पुढे आली आणि त्या खानाला सांगते, मत जाओ, काजी ने भी बोला है मत जाओ मारे जाओगे. त्यावेळी बघा त्या खानाच्या मनामध्ये भीती होती. ज्यावेळी तो स्वराज्यावर चाल करून आला, आपल्या साठच्या साठ बायकांचे मुर्दे पाडून आला. कारण आपण जर कदाचित मेलो, राजांच्या हातून मेलो, तर आपल्या बायकांचा उपभोग कोणी घेऊ नये हा विचार त्या खानाने केला. आणि या इच्छा अगोदर आपल्या साठच्या साठ बायकांना मारून आला. बुवा अभ्यास वाचून ह्याच्या बेच्यात काय नाही, ह्या इकडे नाही तर त्यांका वाटत की बघून सांगता. तर बघा त्या खानाने आणि ती आज पण खून इस्लामपुरामध्ये त्या खानबावडी, खून बावडी नावाने तो इलाका आहे, म्हणजे तो प्रदेश त्या ठिकाणी फेमस आहे. तर बघा खान आला, दोन वीस हजार सैन्य घेऊन कसा बसा खान पुढे निघाला. आला आला महाराजांनी ठरवलं की खानाला भेटायचं कुठे, प्रतापगड निवडला.
पण बघा, ज्यावेळी प्रतापगडावर खानाची आणि माझ्या राजाची भेट झाली त्यावेळी खानाबरोबर त्या शामियान्यामध्ये फक्त चार जण होते आणि माझ्या राजांबरोबर चार जण होते बघा. पण जाताना माझे राजा दहा अंगरक्षक खाली घेऊन गेले होते. ज्यावेळी खान आला तर चाळीस हजार घेऊन आलेला खान माझ्या राजाने चार वर आणून ठेवला. याला म्हणायचं नियोजन. छत्रपती शिवाजी महाराजांनी बघा त्याला भेटायची वेळ आणि भेटायची जागा ठरवली. प्रतापगडाचा पायथा, त्या प्रतापगडाच्या पायथ्यावर छान असा शामियाना उभारला. त्या शामियान्यामध्ये भेट होणार होती. छत्रपती शिवाजी महाराज वरती गडावर बघा विचार करतायत, अंगरक्षक कोणा न्यायचं, कोणा कोणाची निवड करायची. महाराजांनी त्यावेळी घेतला जीवा महाला. जीवा महाला का तर दानपट्टा फिरवण्यामध्ये माहीर, कारण खानाकडे सय्यद बंडा होता. सय्यद बंडासारखा दानपट्टा फिरवणारा आपल्यामध्ये कोण, तर जीवा महाला. म्हणून त्या जीवा महालाची निवड केली. दुसरा कोण? संभाजी कावजी कोंडाळकर. आणि तोच का, कारण अफजल खान धिप्पाड, साठ फूट उंचीचा धिप्पाड अफजल खान, त्याच्याशी लढायचं असेल तर आपल्याकडे सुद्धा धिप्पाड माणूस पाहिजे. म्हणून संभाजी कावजी कोंडाळकराची निवड केली. महाराज गड उतार होत होते. महाराज गड उतार होत असताना महाराजांनी सर्व कामं सर्व आपल्या अंगरक्षकांना वाटून दिली. महाराजांनी जीवाला सांगितलं, जीवा तू आमच्या बरोबर शामियान्यात यायचंस, तू आमच्याबरोबर शामियान्यात यायचंस, तू माझ्याकडे बघायचं नाही, तू त्या खानाकडे बघायचं नाही, तू फक्त बघायचा सय्यद बंडा. झालं बाबा, कामगिरी वाटून गेली. त्या संभाजी कावजी कोंडाळकरांना सांगितलं, संभाजी तुम्ही शामियान्याच्या बाहेर, आतमध्ये काय चाललंय तुम्हाला काही लेणं देणं नाही, पण यदा कदाचित जिवंत खान बाहेर आला तर त्याला या प्रतापगडावरनं जिवंत जाऊ द्यायचं नाही. हे काम संभाजी कावजी कोंडाळकरांचं झालं बाबा. ठरल्याप्रमाणे महाराज गडावरून उतरत होते. महाराजांनी वेळ निवडली दुपारी साडेबारा वाजता. आता आपण म्हणतो दुपारी साडेबारा वाजता का, तर त्या शामियान्यात खान असताना आणि राजा गड उतार होत असताना जर खानाने वर्तिमान करून बघितलं तर ती सूर्याची किरण त्याच्या डोळ्यात घुसावीत आणि राजांना त्या शामियान्यातली हालचाल स्पष्ट दिसावी, म्हणून दुपारी साडेबाराची वेळ. महाराज निघाले, शामियान्याच्या बाहेर आले. शामियान्यात पाहिलं, शामियान्यात चार जण, सय्यद बंडा, अफजल खान, कृष्णाजी भास्कर. म्हणजे बघा किती विरोधाभास आहे. माझ्या राजाचा वकील काजी हैदर आणि त्या अफजल खानाचा वकील कृष्णाजी भास्कर. बघा इथे पण किती विरोधाभास आहे. तर बघा ज्यावेळी महाराज शामियान्यामध्ये गेले, अफजल खान ताडदिशी उठून उभा राहिला. त्याने त्या कृष्णाजी भास्करकडे मान वळवली आणि डोळ्याने इशारेत केली, यही है शिवा. कृष्णाजी भास्करने मान हलवली. अफजल खान पुढे झाला, बाहू फैलावले, बाहू फैलावले आणि म्हणतो आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. महाराजांना आलिंगन दिलं. महाराज त्याच्या मिठीत गेले. खानाने दगा केला, कट्यारीचा वार माझ्या राजाच्या पाठीत केला. पण राजा माझा हुशार होता, जाताना अंगरखा घालून चिलखत घालून गेला होता. त्या खानाचा वार चुका गेला बघा. या संधीचा फायदा घेत राजाने बिचवा खुपसला पोटात. आपण म्हणतो वाघ नख, वाघ नखाचा मारा नंतर झाला. प्रथमतः बिचव्याने पोट फाडलं, त्यानंतर वाघ नखांचा मारा केला, आतडं कोतडं बाहेर काढलं, दगा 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 करत खान खाली कोसळला. आणि या संधीचा फायदा घेऊन बघा तो कृष्णाजी भास्कर महाराजांवर धावून आला आणि या झटापटीत माझ्या महाराजांच्या डोक्यावर एक कृष्णाजी भास्कराच्या तलवारीचा वार, ती खून शेवटपर्यंत महाराजांच्या मस्तकावर होती बघा. आणि या सगळ्या भेळकांडीमध्ये सय्यद बंडा पुढे झाला. सय्यद बंडाचा दानपट्टा त्या शामियान्यामध्ये घर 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 फिरू लागला. सय्यद बंडाच्या शामियान्याने दानपट्ट्याने माझ्या छत्रपती शिवाजी राजांची गर्दन उडवणार, तो जीवा महाराजाच्या दानपट्ट्याने त्या सय्यद बंडाचा हात वरच्यावर उडवला. आणि त्या दिवशी इतिहासामध्ये वाक्य कोरलं गेलं, होता जीवा म्हणून वाचला शिवा, होता जीवा म्हणून वाचला शिवा, होता जीवा म्हणून वाचला शिवा. छत्रपती शिवाजी महाराज के, छत्रपती शिवाजी महाराज के, हर हर. असू दे, घाम मे, अरे उपवास हा, त्याच्यात ह्या ताकदी.